विजांच्या कडकडाटासह अकोला जिल्ह्यात अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे सोमवार सव्वीस फेब्रुवारी रोजी रात्री अकोला, तेल्हारा व अकोट तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले. काही ठिकाणी बोरापेक्षाही मोठी गारपीट झाली. गारपीट झाल्यामुळे रब्बी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, तर वादळी वाऱ्यामुळे काही ठिकाणी झाडे उन्मळून पडली होती. दरम्यान आमदार रणधीर सावरकर यांनी प्रत्यक्ष भेट देऊन नुकसानग्रस्त शेतीची पाहणी केली. रब्बी हंगामातील हरभरा पीक सोंगणीला आले आहे. काही शेतकऱ्यांचा हरभरा सोंगून शेतातच पडलेला आहे. रात्रीला अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे सोंगणी करून ठेवलेली गंजी झाकण्यासाठी शेतात धाव घेतली. तसेच रब्बी हंगामातील गहू पीक सुद्धा वाहून गेली आहे. तर कांदा, कोबी, फळबाग, भाजीपाला आदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अकोल्यात तेल्हारा तालुक्यातील तेल्हारा शहर, माळेगाव बाजार, हिवरखेड, बेलखेड, सौंदळा व बाळापूर तालुक्यातील नया अंदुरा, अंदुरा फाटा, कारंजा, रमजापूर, कवठा, अळगाव खुर्द, अकोला तालुक्यातील आगर, नवथळ, वल्लभनगर, निंभोरा, गांधीग्राम, हिंगणा, तामसवाडी व काही गावांमध्ये अवकाळी पाऊस व गारपीट होऊन शेतकऱ्यांच्या शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले.
ताशी मला असं वाटतं दीडशे पेक्षा जास्ती स्पीडनं रात्री वारं पाणी सुटलं, गारपिटी झाली आणि ज्या प्रमाणात पक्के झाडं, कच्चे झाडं तुटले, जळलेले, मेलेले झाडं पडतात, ते आपल्याला दरवर्षीचा अनुभव आहे मान्सूनमध्ये. एकदम चांगले असणारे पन्नास पन्नास शंभर शंभर वर्ष जुन्या झाडं उखडून फेकल्या गेले. त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे जे मागच्या वर्षी आम्ही कॉन्क्रीटमध्ये पोल गाडले होते एम एस सी बीचे आणि जे अतिशय चांगल्या पद्धतीने झालेलं काम होतं, तेही पोल आणि डिप्या वाकलेले आहेत. प्रचंड प्रमाणात नुकसान हे घरांची पडझड, टीन उडून जाणे, गोठे उडून जाणे, गहू आणि हरभराचं शंभर टक्के नुकसान आहे, तुरीचंही नुकसान आहे. आणि त्यामुळे याचा एक प्राथमिक अंदाज घेता यावा म्हणून अधिकाऱ्यांना घेऊन आलो. त्याच्यामध्ये प्रयत्न हा आहे की सरकारी दरबारी जेव्हा आपण एखादी गोष्ट मांडतो तेव्हा तुम्ही त्याचा आखोदेखा हाल किती पाहिला आमदारांना हे पाहणं आवश्यक असते. त्याचा एक अंदाज आपण आज घेऊ, शासन दरबारी बाजू मांडू. विखे साहेबांचं माझं आता बारा वाजता बोलणं झालं, त्यांनी निर्देश दिलेले आहेत की यासंबंधी तात्काळ जे करण्यासारखं आहे ते करू. इन्शुरन्स कंपनीशी बोलून त्यांची जे क्लेमची साईट असते ती साईट मला वाटते काही ॲक्टिव्ह नाही की स्लो आहे, त्याचंही निराकरण आपण करू. नुकसान मात्र आमच्या शेतकरी बांधवांचं खूप झालेलं आहे. शासन त्यांच्या पाठीशी आहे आणि त्या पद्धतीनं पुढचे आदेश येतील.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.